वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्षो मंगलाय तनो हरि. महायोगपीठे तटे भीमरथ्यं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्र समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंग करू प्रथम नमन, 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 पांडुरंग करू प्रथम नमन. हो दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण हो संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, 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 त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल.
हो, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलिले ऐसे नाही. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक पाहे संचिताचे. एका जनार्दने भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आनंद कन सच्चिदानंद घन, परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी अर्थात कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग कोणाच आहे म्हणाल तर आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत श्री क्षेत्र पैठण निवासी. आता पैठण निवासी म्हटल्यानंतर कोणते संत? आजोबा तुम्ही सांगा कोणते संत? नाही नाही, तुकाराम महाराज नाही, एकनाथ महाराज. आजी तुम्ही सांगा कोणते संत? हा एकनाथ महाराज. सर्व पुरुष मंडळींनी सांगा कोणते संत? हा एकनाथ महाराज. सर्व महिला मंडळींनी सांगा कोणते संत? अरे देवा, काय आवाज आला, नुसता मेल्यासारखा आवाज कसा पाहिजे? खणखणीत आणि दणदणीत आवाज कोणासारखा पाहिजे? झाशीची राणी लक्ष्मीबाईंसारखा आवाज कोणासारखा पाहिजे? मा जिजाऊ आई साहेबांसारखा. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेलो होतो, त्या ठिकाणी अलीकडच्या गल्लीत दोन महिला भांडत होत्या. त्यांच्या आवाजाने पलीकडल्या गल्लीतील चार कुत्रे भो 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 भुकायला लागले. तसं मला त्यांना कुत्र्या म्हणायचं नाही, पण एवढा आवाज होता आणि तुम्ही एवढ्या साऱ्या महिला असून उग एवढं एवढूसा आवाज. आता परत सांगा कोणते संत? हा आता कसा छान आवाज आला. विठ्ठल विठ्ठल.
अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. प्रसंग अखंड हरिनाम सप्ताहाचा आहे. त्याचप्रमाणे गायक, वादक, टाळकरी हे मला फुलांप्रमाणे झेलून घेतील अशी मी अपेक्षा करतो. बडा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे, बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे. अरे भाई बड़ा तो वो होता है, अरे भाई बड़ा तो वो होता है जो छोटों को भी बड़ा कर दे. महको तो ऐसे महको, महको तो ऐसे महको कि फूलों को भी होश आ जाए. अरे भाई तालियां बजानी है तो ऐसी बजाओ, अरे भाई तालियां बजानी है तो ऐसी बजाओ कि हमें भी जोश आ जाए. अशाच टाळ्या वाजल्या पाहिजे. ज्या ज्या वेळेस टाळी वाजवण्याचा मौका मिळेल त्या त्या वेळेस चौका मारल्याशिवाय राहायचं नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, आमचे गायनाचार्य ही फार छान आहे. त्याचप्रमाणे दोन्हीही मृदुंगाचार्य दोन्हीही मृदुंगाचार्य उत्कृष्ट आहेत. दोन्हीही मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. मी असंच एका ठिकाणी कीर्तनात म्हणालो, मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. कीर्तन झाल्यानंतर एक बाबा माझ्याकडे आले आणि मला म्हणाले, महाराज तुम्ही कीर्तनातून खोटं बोललात, महाराज तुम्ही कीर्तनातून खोटं बोललात. मी म्हणालो नाही. बाबा म्हणाले नाही महाराज तुम्ही कीर्तनातून खोटं बोललातच. मी म्हणालो ठीक आहे, पण काय खोटं बोललो ते तर सांगा आधी. बाबा म्हणाले महाराज तुम्ही कीर्तनातून म्हणालात मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. मी म्हणालो हो, मग ते तर खरंच आहे, मृदुंगाचार्यांचा हात फार गोड आहे. बाबा म्हणाले नाही महाराज, कीर्तन झाल्यावर मी स्वतः त्यांचा हात चाटून पाहिला, अजिबात गोड नव्हता, अख्खा पिटा पिटाळच लागला. अरे बाबा मृदुंगाची गोडी ही जिभेने चाकायची नसते. अरे बाबा मृदुंगाची गोडी ही जिभेने चाकायची नसते, तर ती कानाने अनुभवायची असते, कानानेच अनुभवायची असते. विठ्ठल विठ्ठल. हो, आपले मृदुंगाचार्य ही फार छान आहे, आपली साऊंड सिस्टीम ही फार छान आहे. साऊंड सिस्टीम साठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
आपली साऊंड सिस्टीम फार छान आहे. आमचे बाबा एका ठिकाणी कीर्तनाला गेले होते. तेथे ते माईक चेक करू लागले आणि माईक चेक करत असताना समोर बसलेले सात आठ मुलांना विचारले. बाबा म्हणाले, मुलांना आवाज येतोय का? मुलांना आवाज येतोय का? मुलं म्हणाली, बाबा आवाज येतोय बर का, आवाज येतोय बर का, पण इकडून भोंग्यातून नाही येत, डायरेक्ट तुमच्या तोंडातूनच येतोय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आपली साऊंड सिस्टीमही फार छान आहे. त्याचप्रमाणे टाळकरीही उत्तम आहेत, विनेकरी बाबाही उत्तम आहेत. मी असंच एका ठिकाणी म्हणालो, विनेकरी बाबाही उत्तम आहेत. विनेकरी बाबा म्हणाले, महाराज मी उत्तम नाही, महाराज मी उत्तम नाही, उत्तमचा थोरला भाऊ आहे, थोरला भाऊ. मी म्हटलं, बाबा बरं झाले इथे भेटले, वर भेटायला येऊ नका. बाबा म्हणाले, महाराज मी वर येणारच नाही, मी वर येणारच नाही, कीर्तन झाल्यावर डायरेक्ट माझ्या घरी जाणार, तुमच्या सोबत वर येणारच नाही, तुमच्या सोबत वर येणारच नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. नाहीतर आम्ही कोठे कार्यक्रमाला गेल्यानंतर आमच्याकडे हातभर लिस्ट येते. कशाची? तर कार्यकर्त्यांच्या नावाची. महाराज हे नाव घ्या, महाराज हे नाव घ्या, महाराज हे नाव घ्या, महाराज हे नाव घ्या, महाराज हे नाव घ्या. आता तुम्ही मला खरं सांगा, अजून माझं लग्नच झालं नाही तर नाव कोणाचं घेऊ? विठ्ठल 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 विठ्ठल. हो, गायक, वादक, टाळकरी, विनेकरी, साऊंड सिस्टीम कार्यकर्ते हे सर्वजण उत्तम आहेत. मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले ते देव आहेत देव. मी ज्यांचे ज्यांचे नाव घेतले ते देव आहेत देव. आणि मी ज्यांचे ज्यांचे नाव नाही घेतले ते महादेव आहेत, महादेव. अशा सर्व देवांना आणि महादेवांना वंदन आणि चिंतनाला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल. हो, अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. कोण एकनाथ महाराज? ज्यांची आई वडील लहानपणीच वारले, ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्यांचा सांभाळ आजोबा आजींनी केला ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्यांनी गुरुप्राप्तीसाठी लहानपणीच घरदार सोडले ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्यांना सुलीभंजन पर्वतावरती भगवान दत्तात्रय यांचे दर्शन झाले ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्यांनी तुम्हाला आम्हाला ज्ञानोबारायांची समाधी शोधून दिली ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्यांनी अभंग गाथा लिहिला, रुक्मिणी स्वयंवर लिहिले, अभंग भारुडी लिहिले आणि ज्यांच्या गवळणीने अवघा महाराष्ट्र दुमदुमून निघालेला आहे ते एकनाथ महाराज. कोण एकनाथ महाराज? ज्यांच्या घरी भगवान परमात्म्याने एक वर्ष नव्हे, दोन वर्ष नव्हे, तीन वर्ष नव्हे, चार वर्ष नव्हे, तर अवघे छत्तीस वर्ष
काय रे पाणी जागरी चक्र पाणी वाहे, पाणी जागरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळावती तसे पाय, भक्ती भावे निळावती तसे पाय, आरती माझ्या स्वामी एकनाथ, आरती माझ्या स्वामी एकनाथ, आरती माझ्या स्वामी एकनाथ, आरती माझ्या स्वामी एकनाथ.
कावडीने पाणी ज्या घरी चक्र पाणी वाहे, अनन्य भक्ती भावे निळा वंदी त्यांचे पाये. असे असणारे संत एकनाथ महाराज. आणि या संत एकनाथ महाराजांचा अभंग आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. आता आपण अभंगाचा सरळ सरळ भावार्थ पाहू. विठ्ठल विठ्ठल.